बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
अन रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी केबिनमध्येच प्राचार्यांना ठेवले कोंडून. गुरुवारी भोगावती महाविद्यालयाच्या रिक्वे स्टॉपवर अपघात होऊन अपघातात मृत पावलेल्या प्रज्ञा कांबळे व गंभीर जखमी झालेल्या विद्यार्थिनींना न्याय मिळावा यासाठी Republican Party of India Kolhapur जिल्ह्याच्या वतीने जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आज भोगावती महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर DA Chougale यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी मृत पावलेल्या प्रज्ञा कांबळे हिच्या कुटुंबाला 25 लाख रुपये मदत करा, तिच्याबरोबर गंभीर जखमी झालेल्या विद्यार्थिनींच्या कुटुंबियांना 10 लाखाची मदत करा या व अन्य काही मागण्या प्राचार्यांसमोर मांडल्या असता प्राचार्यांनी उलटसुलट उत्तरे येते मागण्याबाबत टाळाटाळ केली. हे लक्षात येताच उपस्थित रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्राचार्यांना केबिनमध्येच कोंडून घातले. मृत प्रज्ञा कांबळेला न्याय मिळालाच पाहिजे, भोगावती शिक्षण मंडळ प्रशासक, भोगावती शिक्षण मंडळ प्रशासन व प्राचार्यांचा धिक्कार असो अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. यावेळी जिल्हा संघटक राजेंद्र ठिपकुर्लीकर, करवीर तालुका अध्यक्ष बाळासाहेब वाशीकर, जिल्हा सरचिटणीस जयसिंग पाडळीकर, नामदेव कोथळीकर, प्रदीप मस्के, अनिल परितेकर यांच्यासह आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.